दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी येथे सहकार महर्षी वि. गु. शिवदारे अण्णा प्रशाला इंगळगी येथे दक्षिण सोलापूर तालुका मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षपदी शशिकांत उपाशे यांची निवड झाल्याबद्दल शिवदारे प्रशाला आणि इंगळगी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराप्रसंगी उपासे सर बोलताना म्हणाले की, माझ्यावर जे संस्कार झाले आहेत ते इंगळगी गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि माझे आई वडील तसेच माझे शिक्षक यांनी आम्हाला घडवले. ते इंगळगी येथील भूमिपुत्र असल्याने या मातीचा मला फार अभिमान आहे. ते मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाही. आजच्या युवा पिढीला ते संबोधताना म्हणाले की, जास्त वेळ मोबाईलमध्ये न घालता खेळ आणि व्यायामाकडे लक्ष द्यावं. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिवदारे प्रशालेचे chairman Sambhaji Mane, vice chairman Inondgi Kote sir, Shrishail Deshmukh, शाळेचे मुख्याध्यापक नेलोरे, सरगावचे प्रथम नागरिक सरपंच विनोद बनसोडे, बसवराज वळसंगे, चंद्रकांत गुरव, गुलाब शेरीकर, बाबूलाल शेरीकर, भीमशा वंजारी, यल्लप्पा कोरे, जगदीश दसाडे, विश्वनाथ घोडके, चांद शेरीकर इत्यादी या मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नेलोरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन श्री चौरे यांनी मानले.